Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भाजपचे आमदार जयकुमार रावल यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी लाडक्या बहिणींसोबत निघाली भव्य रॅली. तब्बल एक किलोमीटर रॅलीने वेधले साऱ्यांचे लक्ष. शिंदखेडा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार रावल यांनी सुरुवातीपासूनच प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे पाहायला मिळाले. गेल्या वीस वर्षात मतदारसंघात केलेल्या कामांच्या जोरावर त्यांनी पुन्हा आपल्या विजयासाठी मतदारांना आवाहन केले. आज अठरा नोव्हेंबर रोजी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी दोंडाईचा शहरातून जोरदार शक्ती प्रदर्शन करीत भव्य रॅली काढण्यात आली. विशेष म्हणजे या रॅलीत लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय होती. तब्बल एक किलोमीटर लांबीच्या या रॅलीने साऱ्यांचेच लक्ष वेधून घेतले. आमदार जयकुमार रावलांच्या विजयाचा संकल्प घेऊन निघालेल्या या रॅलीतील गर्दीची तालुकाभर चांगलीच चर्चा होते. शिंदखेडा तालुक्याला कायमस्वरूपी दुष्काळातून बाहेर काढण्यासाठी कोट्यवधी रुपयांच्या राबवलेल्या योजना, तालुक्यातील गावागावात वाटलेला निधी, जातीपातीचे राजकारण न करता विकासासाठी केलेले प्रामाणिक प्रयत्न यामुळे जनता आपल्या पाठीशी असल्याचा दावा आमदार रावल यांनी शेवटच्या जाहीर सभेत केला. पुन्हा पाचव्यांदा शिंदखेड्यातील जनता आपल्याला विधानसभेत पाठवेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.